मुरबाड हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आजोळ असून राष्ट्रमाता भीमाई रामजी सकपाळ आंबेडकर यांचं जन्मस्थान असून तालुक्यातील बौद्ध अनुयायी उपासक उपासिका यांना भारतीय बौद्ध महासभा शाखा मुरबाड यांच्या वतीने माता रमाई यांच्या जन्मस्थळाचे दर्शन घडवून आणलं. यावेळी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने धम्मसहलीचे आयोजन करून बौद्ध स्तूप व बौद्धकालीन लेण्या तसेच पर्यटन स्थळ दाखवून बौद्ध बांधवांना हितगुज केलं. या धम्मसहलीच्या दरम्यान भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने आयोजन करून माता रमाई यांच्या वनंद या जन्मस्थळी जाऊन माता रमाईला अभिवादन केले. या दरम्यान महाड चवदार तळं, धम्म पर्यटन, बौद्ध लेणी या दोन दिवसांच्या धम्मसहलीच्या आयोजनात मुरबाड तालुक्यातील शेकडो धम्म बांधव उपासक उपासिका यांना माता रमाई यांच्या जन्मस्थळाचं व रमाई माता स्मारक तसेच बौद्धकालीन लेण्यांचं दर्शन घडवून आणले. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे मुरबाड तालुका अध्यक्ष संजय थोरात गुरुजी, किसन रातांबे सरचिटणीस, भाऊ खोलंबे कोषाध्यक्ष, भगवान देसले प्रचार पर्यटन, दत्तात्रय थोरात संघटक, उत्तम थोरात संरक्षण समता सैनिक, आदरणीय पुंडलिक चंदने ज्येष्ठ बौद्धाचार्य, दिलीप धनगर कार्यालयीन सचिव, तालुका महिला अध्यक्ष योगिताताई खंडागळे, ज्योतिताई अहिरे सरचिटणीस, ज्योतिताई थोरात प्रचार पर्यटन यांनी पुढाकार घेऊन तालुक्यातील बौद्ध बांधव उपासक उपासिका यांना माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त दर्शन घडवून आणले.